संग्रहालयाला आलेलो आहे.
हे बघू शकता, या माझ्या फ्रेंड तिकडं अशा अशा पद्धतीने आम्ही इथं फिरायला जात आहे. हे अशी जागा आहे की तिथं आपण वेगवेगळे प्राणी तुम्हाला बघायला भेटतात. की इथं पण बघू शकता, प्राणी नाही तर माणसंच इथं फक्त. बघू शकता मित्रांनो, वेगवेगळे प्रकारचे प्राणी इथं दिसत आहे तुम्हाला. हे बघा पाठीमागं बघू शकता मित्रांनो, माझ्यावर खूप अत्याचार होत आहे. बॉटल हे बघू शकता. ए हाय कर, खूप बॉटल देत आहे माझ्याकडे, सामान देत आहे. त्याच्यामुळे म्हणतो की सोबत यायचं ना, एक जण सोबत घेऊन यायचं. <laughs> मला त्याच्यासाठीच आणलं
गजब बेइज्जती है।
की बॉटल घ्यायसाठीच. आता सगळे लोक अस्वल बघताय की अस्वल बघता बघता हे बघा माझ्या फ्रेंड नाराज झाले का. असं वाटतं की आमचे चाळीस रुपये पण व्यस्त गेले की आम्ही बिबट्या पाहायला आलो की आम्हाला बिबट्या दिसला नाही. नकली नकली बिबट्या दिसला आम्हाला. नक-, नकली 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 बिबट्या दिसला. बघू शकता. नाही रिअल होता तो, पोट हलू राहिलं होतं थोडं थोडं. दिसलं मला पोट, नाही दिसलं मला. तर गाईज आपण बघू शकता आता हरण बघायसाठी चाललोय आम्ही. आता हरणाची अख्खी फॅमिली आहे तिच्यात.
ती दिसतंय का ती पांढरं गावात टाकलेलं?
तुम्ही याला एक गोष्ट सांगायची राहिली की सकाळी पाच वाजता उठून या भात खातात, त्याच्यामुळे याचं प्रोटीन आहे.
करो हाथ जोड़ के मैं।
फुल फुगतात फुल. पण आमचं काय आहे, आमचं तर काय नाही आहे तसं. आम्ही फक्त
तुमसे ना हो पाएगा।
आहे थोडीफार तब्येत कमी. सकाळपासून हातात फक्त एकच बॉटल आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळं म्हणतो भावांनो, एक जण सोबत घेऊन यायचं कोणी ना कोणी. मी तर पस्तावलो आता. हे बघा, तर आम्ही चाललो आता पांढरा वाघ बघायला. पांढरा वाघ इथं लय मोठे वाघ आहेत. हे बघा, हे चिते बसले इकडं साईडला. पांढरा वाघ, पांढरा वाघ पण असेल पुढून. आता बबलू डबलू येत आहे, तुम्हाला दाखवतो आता बबलू डबलू. वा बबलू डबलू
मौत को छू के टक से वापस।
त्याला हे तर दिसत नाहीये, काय म्हणतात याला, वान्यर वान्यर तर दिसत नाहीये. हे पाठीमाग काहीतरी दोन तीन शिवाय देत आहेत वाटते पाठीमाग, काय कळत नाहीये.
I am sorry Babu.
पांढ तर पांढरा वाघ पाहायचा कोणाला पण हे भेटत नाहीये पांढरा वाघ बघायला. बघू शकता आता पांढरा वाघ दिसतो.
का वो आज जिसमें तेरा कल नहीं, क्या काम का वो काम जिसमें तू सफल नहीं, पल नहीं। दिमाग की जरूरत तेरे भाई की हुकूमत, सच्चाई की ये सूरत। भाग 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 आया शेर आया शेर, भाग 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 आया शेर आया शेर, भाग भाग आया शेर आया शेर, सच्चाई की ये लहर हर मोहल्ले में खेर.
एवढ्या जवळून बघितला पांढरा वाघ, काय सांगू तुम्हाला. आनंद तर घेतला पांढरा वाघ बघायचा. चला आता भेटू. आता पांढरा वाघ बघितला, अजून काय बघायचं राहिलं सांगा. नाही तिकडं नका भाऊ सांगा. खूप भारी पांढरा वाघ होता, बघितला आम्ही आता. तर आम्ही आता खाली जातोय मोर बघायला. गेंडा आहे, गेंडा गेंडा बघायला जाणार आहे. तर चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा टंग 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 टंग. गावाकडे म्हशी इकडे सोडल्या का काय? हे गावाकडे म्हशी इकडे कोण बांधल्या काय माहित? रामादाच्या म्हशी, हे रामादाच्या म्हशी जे इकडे बांधल्या कोण बांधल्या तर त्याच्यामुळे म्हणतो गावाकडले माणसं इकडे म्हशी बांधू नका.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के।
आता बांधले तर बांधल्या, पण असं बांधल्यावर चांगलं वाटत नाही. खूप दूर आलो, इथं बीच आहे. वाघ चिते बघू बघू कटाळलो, आता बसलो इथं आम्ही. आता बघू शकता ही बघ video, वाघ चिते काढू काढू म्हणजे बघू बघू आम्ही कटाळ. बघू शकता किती पब्लिक, एवढी बघायसाठी पब्लिक आली आहे. त्या पब्लिक मध्ये आम्ही चालत येतोय आता. हा हे बघा, ही रील्स काढायची घाई झाली आहे दोघां जणांना. तर काय करा आता आम्ही चाललो साप बघायला. साप दिसतोय का नाही दिसतोय आता ते फक्त त्याच्यावर अवलंबून येईल. की ज्या गोष्टीची आपल्याला जास्तीत जास्त भीती वाटते त्या गोष्टीला बघायचा आनंद हा एक वेगळाच आहे. बघूया आता साप दिसते का हरण दिसते. तर माझ्या फ्रेंड तर काय पाठीमागं बसल्या, त्याला काय कटाळा यायला गोष्टीचा जास्ती करून, आम्हाला मला काही येत नाहीये. बघू शकता आता काय इथे आहे तिकडं. दोन
तीन बोरी तर पाठीमागं बसून हसता येते त्याला काय असं विचित्रवाणी वाटतंय.
जाऊ दे, त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं नाही. पण बघू शकता काय ते महागावचे रोही इथं आणले. तर काय बाबा चिडियाघर काही पण घेऊन येतात. तर वावरातले रोही पण घेऊन यायला येतात आता. बघू शकता मित्रांनो, अचंड अचंड भयानक लांडगा कुत्र्यासारखा दिसतोय. कुत्र्यासारखे नुसते वड्डत आहेत. हे बघा लांडगा बघून असं वाटते की गावाचं ध्यान आलंय लांडग्या बघून. हे बघा लांडगा बघून, आणि हे बघा हे बघा हे ही कशी बघती बघा बघा. हा हा बघा बघा पोरीकडे बघा थोडं. शकता लांडगा बघीन गिनका सगळं बघितलं आहे मी आता. आम्ही आता घराचा प्रवास धरणार आहे. हत्ती काय बघितला नाही, हत्ती काय बघितला नाही. पहिलेच कानाचं करायचंय आपलं ऑपरेशन.
पायाचा होईल आता. तुम्ही असं लोकेशन सर्व चिडियाघराचं आहे. चिडियाघरचा एक एक हे बसासाठी तुम्हाला टेबल भारी वाटते. हे बघा छोटे छोटे पोरं पुढं पुढं पळताय ते. आणि हा माझा खतरनाक ब्लॉक आहे ना मित्रांनो. हत्ती काय दिसला नाही, बघू पुढे जर हत्ती दिसला तर. आता माणसं दिसाले तर हत्ती काय दिसेल नाही, माणसं दिसूनच आपल्याला पोट भरणं आहे. बघा पब्लिक, पब्लिक बघ, पुण्याची पब्लिक. हे बघ हत्ती, हत्ती, हत्ती आला, हत्ती, हत्ती आले, हत्ती दोन हत्ती. काय हत्तीमुळं काय भांडणं होत आहे इकडं. चाळीस रुपये वाया गेले आमचे. अरे कुठं तिथं आत बघायचं, बाहेर बघा. हो शेर नाही, शेरणी आहे ती. येऊ दे बाबा, तिचीच कमी होती. बघा पोरी मजा घेत आहे दुसऱ्या लोकांची. आल्या आल्या शेराला, शेराला, शेराला असतं तर आपण पळून गेलो असतो इथून, इथून थेट शेतात गेलो असतो. बघूया इथं काय आहे आता. इथं तर काय दिसत नाही, फक्त खास नजारा आहे. बघा जोगता नजारा आहे सगळ्याला. बघू शकता इकडं खास, इकडं आहे, इकडं इकडं नजारा आहे, तिकडं नाही. हा हे बघ खतरनाक लगे लोकेशन, लोकेशनवर आलो आहे आम्ही. हे हो, पाच पाच मिनिटाला फोटो काढायचे. बर बाहेर जायच्या रस्त्यावर आलो आम्ही आता. हे बघू शकता ही पाठीमागं ही पोरगी, ही ही पोरगी, ही पोरगी बघा पाठीमागं बघू शकता तुम्ही. आता बाहेर जायच्या रस्त्यावर आलो आम्ही. बघा पोर इथं भाई, एवढे बिग फॅन आले माझे सगळे मित्र मंडळ सगळं. बाहेर जायचा रस्ता बघू शकता आता. दिसला ब्लॉक संपला आता आमचा, खतम होत, समाप्त होत आहे. त्याच्यामुळं लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा.